नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या जॉब कॉर्नर या युट्यूब चॅनलवरती. आजचा जो व्हिडिओ असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, बाल विकास प्रकल्प अधिकारी परभणी अंतर्गत मदतनीस या पदासाठी इथे अंगणवाडीमध्ये पदभरती केली जात आहे. यासाठी तुम्हाला जुनी जिल्हा परिषद तळमजला जिंतूर रोड परभणी अंतर्गत ही जाहिरात सिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणजे याच्यासाठी तुम्हाला anganwadi madtnis यासाठी हे मानधन सेवेअंतर्गत पदभरती करून घेतली जात आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो दर महिन्याला सात हजार पाचशे रुपये इतकं पेमेंट भेटणार आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्ही पाहून घेऊ शकता किती पदे भरून घेतली जात आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अंगणवाडी मदतनीस एकूण रिक्त पदे आहे, तिथे दोन पदे भरून घेतली जात आहेत. त्याच्यामध्ये परभणी महानगरपालिकेअंतर्गत एक पद आहे आणि त्याच्यामध्ये गल्लीचं नाव असणार आहे कांगर नगरमध्ये तुमचं एक पद इथे तुम्हाला पाहायला भेटेल. आणि दुसरं पद असणार आहे गंगाखेड नगरपालिकामध्ये इथे फुलेनगर या ठिकाणी तुम्हाला एक पद पाहायला भेटणार आहे. अशा प्रकारे एकूण दोन पदे विद्यार्थी मित्रांनो इथे भरून घेतली जात आहेत परभणी महानगरपालिकेअंतर्गत. तर दिनांक बघू शकता दोन एप्रिल दोन हजार पंचवीस दिवशी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर या जाहिरातीबद्दल आज आपण कुठल्या प्रकारची तुम्हाला अटी व शर्ती आहेत, फॉर्म कसा भरायचा, सर्व माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओला तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरू करू. तर पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो, पदाचे नाव तुम्हाला माहितच आहे, अंगणवाडी का अंगणवाडी मदतनीस या पदाचं नाव आहे. दर महिन्यात सात हजार पाचशे रुपये तुम्हाला इथं मानधन दिलं जाणार आहे. पदाचे नाव, कामाचे स्वरूप, अंगणवाडी का अंगणवाडी सेविकांना सहाय्य करणे, दैनंदिन अंगणवाडी केंद्र उघडणे, अंगणवाडी स्वच्छता करणे, पिण्याचे पाणी भरणे, लाभार्थ्यांना अंगणवाडीत बोलावणे अशा प्रकारची कामे तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. एज्युकेशन तुम्हाला शैक्षणिक पात्रता किमान बारावी उत्तीर्ण असणं कंपल्सरी असणार आहे. वास्तव्याची अट म्हणजे तुम्हाला उमेदवाराला ज्या ठिकाणी अर्ज करणार आहे तेथील संबंधित महानगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत क्षेत्रामधील स्थानिक रहिवासी असणं कंपल्सरी असणार आहे. म्हणजे तुम्हाला तुम्ही जिथे फॉर्म भरणार आहात तिथले तुम्ही रहिवासी असणे इथे कंपल्सरी असणार आहे. त्यासोबत तुम्हाला त्या तुमचे ओळखपत्र म्हणून आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, राशन कार्ड, तहसीलदार निर्गमित रहिवासी प्रमाणपत्र असे डॉक्युमेंट तुम्हाला इथे सादर करावे लागणार आहे. वयाची अटमध्ये विद्यार्थी मित्रांनो जाहिराती प्रसिद्धी दिनांकास तुम्हाला अठरा वर्षे कमीत कमी पस्तीस वर्षे जास्तीत जास्त असं लागणार आहे. आणि उमेदवार विधवा उमेदवारांसाठी वयोमर्यादा कमाल चाळीस वर्ष इतके राहणार आहे. जे विद्यार्थी विधवा आहेत ते तरी चाळीस वर्षापर्यंत ते फॉर्म भरतील. त्यानंतर लहान कुटुंबाचं सर्टिफिकेट तुम्हाला इथे जोडायचं आहे. उमेदवारास जास्तीत जास्त दोन हयात अपत्य असल्याचं सर्टिफिकेट तुम्हाला इथे जोडायचं आहे. त्यानंतर भाषेचे ज्ञान असणार तुम्हाला मराठी भाषा उमेदवारांनी तर दहावी मराठी भाषा विषयासर्व उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. म्हणजे तुम्हाला मराठी भाषेचे ज्ञान इथे असणं कंपल्सरी असणार आहे. उमेदवार विधवा किंवा अनाथ उमेदवाराबाबत तर पाहून घ्या, विधवा अनाथ उमेदवार असल्यास प्रमाणपत्र जोडणे आवश्यक राहणार आहे. विधवा असल्यास पती पतीचे मृत्यू प्रमाणपत्र, विधवा असून पुनर्विवाह केलेला नाही याबाबतचे तुम्हाला प्रतिज्ञापत्र अर्जासोबत जोडणे इथे कंपल्सरी असणार आहे.
त्यानंतर बदली ब बदली संदर्भात तुमची इथे कुठल्याही प्रकारची बदली होणार नाही आणि तुम्ही अशा प्रकारे बदलून घेण्यासाठी इथे विनंतीही करू शकणार नाही. तर अशा प्रकारची बदलीबाबत इथे माहिती दिलेली आहे. मागासवर्ग प्रवर्गाबाबत अनुसूचित जाती, जमाती, इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, विशेष मागास प्रवर्ग या उमेदवारांनी प्रमाणपत्र सोबत जोडायचं आहे. अनुभवमध्ये तुम्हाला इथे शासकीय यंत्रणेमधील anganwadi sevika म्हणून किंवा मदतनीस म्हणून किंवा मिनी anganwadi sevika म्हणून तुम्ही कमीत कमी दोन वर्षे कामाचा अनुभव तुम्हाला इथे जोडायचा आहे. जाहिरात पाहून घेऊ शकता तुम्ही. चार चार दोन हजार पंचवीस दिवशी ते जाहिरात प्रसिद्ध ऑफिशियल वेबसाईटवर दोन तारखेलाच आलेली आहे, तरी चार तारखेला परत येणार आहे. त्यानंतर अर्ज स्वीकारण्याचा शेवटचा तारीख असणार आहे बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला हा प्लेन पद्धतीने अर्ज स्वतः जाऊन तिथे भरायचा आहे. प्राथमिक यादी कधी लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो? अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकानंतर अर्ज तपासणी झाल्यावर उपरोक्त शासन नियमाप्रमाणे कार्यालयात नोटीस बोर्डवर तसेच परभणी या वेबसाईटवर तुम्हाला वेबसाईटवर प्राथमिक यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. कधी? त्यानंतर यादीस हरकत, जर तुमचे फॉर्म भरल्यानंतर काही तक्रार असेल तर प्राथमिक यादी प्रसिद्ध झाल्यानंतर तिथून सात दिवसांतर्गत तुम्हाला इथे हरकत इथे सादर करायची आहे. त्यानंतर बाकी सर्व प्रतीक्षा यादी, निवड या सर्व गोष्टी कॉमन असणार आहेत. कागदपत्राच्या प्रती तुम्हाला सर्व कागदपत्राच्या प्रती स्वयसाक्षांकित केलेल्या असाव्या, म्हणजे सर्व झेरॉक्स तुम्हाला इथे लागणार आहे. त्यानंतर आहे अर्जामध्ये तुम्हाला जाहिरातीत दिलेल्या विविध नमुन्यातील अर्ज तुम्हाला इथे घ्यायचा आहे, कुठूनही डाउनलोड करून घ्यायचा नाही. तर या अर्जाची पीडीएफ तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पुरवलेली आहे, तिथूनच तुम्ही डाउनलोड करून हा फॉर्म भरायचा आहे किंवा तुम्हाला परभणीच्या वेबसाईटवर भेटून जाईल. Parbhani dot government dot in या वेबसाईटवर तुम्हाला हा अर्जाचा नमुना भेटून जाणार आहे. निवड प्रक्रिया कशा प्रकारे केली जाणार आहे? उमेदवाराच्या शैक्षणिक गुणपत्रिकेमध्ये मिळालेल्या गुणांच्या आधारे ऐंशी गुण आणि अतिरिक्त वीस गुण देऊन तीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या शासन नियमाप्रमाणे दे असणार आहे. अशा प्रकारे एकूण ऐंशी गुण आणि वीस गुण असे मिळून शंभर गुणाचे तुमचे इथे लिस्ट मेरिट लिस्ट इथे लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो. पत्रव्यवहार तुम्हाला परभणी कुठले तुम्हाला एस एम एस किंवा ईमेलद्वारे पत्रव्यवहार केला जाणार आहे. तर तुम्हाला कार्यालयाच्या नोटीस बोर्डवर किंवा वेबसाईटवर ऍक्टिव्ह राहायचं आहे, तिथेच तुम्हाला सर्व माहिती भेटून जाणार आहे. अशा प्रकारची विद्यार्थी मित्रांनो ही परभणीमध्ये जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यानंतर पाहून घेऊ शकता anganwadi madtnis पदासाठी अर्जाचा नमुना आहे, अशा प्रकारे तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. तर अशा प्रकारचा अर्जाचा नमुना इथे तुम्ही पाहू शकता. लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र आहे, विधवा महिलांच्या बाबतीत पुनर्विवाह न केल्याचे प्रतिज्ञापत्र आहे. अशा प्रकारचे तुम्हाला अर्जाचा नमुना इथे दिलेला आहे, तो डिस्क्रिप्शन बॉक्समधून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तर अशा प्रकारची परभणीमध्ये विद्यार्थी मित्रांनो दोन पदासाठी परमनंट भरती इथे निघालेली आहे. तर तुम्हाला शेवटी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्या चॅनलवर अशाच प्रकारचे रेग्युलर जॉब अपडेट्स येत राहतात. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.